sangli शहरातील एका नामांकित प्रशालेतील शिक्षकाने पहिलीतील विद्यार्थिनीचा लैंगिक छळ केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शिक्षकाच्या भीतीने हा प्रकार विद्यार्थिनीने घरी सांगितला नव्हता, परंतु 2 दिवसांपूर्वी पालकांनी विश्वासात घेऊन विचारणा केल्यानंतर घडलेला प्रकार विद्यार्थिनीकडून समजलाय. त्यानंतर पालकांनी तातडीने सोमवारी प्रशालेतील वरिष्ठांना घडलेला प्रकार सांगितला. संदीप प्रकाश पवार असं संशयिताचं नाव आहे. दरम्यान आज शिक्षकास पोलिसांनी घरातून अटक केली आहे. संशयित संदीप पवार याच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात विनयभंग, अत्याचार आणि लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचं संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रशालेने परिस्थितीचं गांभीर्य ओळखून सदर शिक्षकास बडतर्फ केले. रविवारी शाळेत कार्यरत असणारा संशयित शिक्षक संदीप पवार हा लाड करीत असल्याची बाब विद्यार्थिनीने घरी सहज बोलता बोलता पालकांना सांगितली. याबाबत संशय आल्याने पालकांनी विश्वासात घेऊन विचारणा केली असता विद्यार्थिनीने तिच्यासोबत घडलेल्या दुष्कृत्याचा सर्व प्रकार पालकांना सांगितला. त्यामुळे पालकांना धक्काच बसला. पालकांनी तातडीने प्रशालेतील वरिष्ठांच्या कानावर हा प्रकार सांगितला. प्रशालेच्या संचालक मंडळाने निर्णय घेऊन संशयित संदीप पवार याच्यावर बडतर्फीची कारवाई केली आहे. सदरची बाब पालकांना कळताच त्यांनी मंगळवारी विश्रामबाग पोलीस ठाण्यात धाव घेत रितसर फिर्याद दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी संशयित पवार यास वारणाली येथील घरातून ताब्यात घेत अटक केली आहे. त्याची तपासणी केली असता त्याच्याकडे आक्षेपार्ह वस्तू आढळल्या.
हायस्कूल या शाळेमध्ये काल दिनांक 18/3/2024 रोजी 11 ते 11:30 वाजण्याच्या दरम्यान पहिलीमध्ये शिकणाऱ्या मुलीशी त्याच वर्गातील शिक्षकाने गैरवर्तन केल्याबाबत आमच्याकडे तक्रार प्राप्त झाल्याने आम्ही पीडित मुलीच्या आईची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे. यातील आरोपी शिक्षक यास ताब्यात घेतले असून त्यास कायदेशीर कारवाई करून अटक करीत आहोत. अधिक तपास महिला पोलीस अधिकारी PSI Bhopale madam करीत आहेत. आरोपी संदीप प्रकाश पवार हा त्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करीत आहे. त्याचं वय 41 आहे.
मी सांगण्यापेक्षा तुम्ही समजून घेतलेलं जास्त प्रकारे म्हणजे जास्त चांगलं होईल, कारण तुम्हाला सगळ्यांना अपत्य आहे. आमच्या मुलांबरोबर मुलींबरोबर काही जो काही गैरव्यवहार झालेला आहे त्याबद्दल आम्हाला दुःख म्हणताच येणार नाही. आम्ही आमच्या भावना शब्दात मांडूच शकत नाहीये. आम्हाला एवढीच कळकळीची विनंती आहे मॅनेजमेंटकडून, पोलिसांकडून किंवा जे प्रिन्सिपल्स असतील, व्हाईस प्रिन्सिपल असतील, त्यांनी योग्य ती कारवाई करावी आणि माझं चांगला माझा मुलगा किंवा माझी मुलगी ही सेफ राहिली पाहिजे, मग ती कुणाचीही असू दे. कारण आम्ही वर्किंग वुमन्स आहोत, आमच्यापेक्षा जास्त वेळ मुलं ही शाळेत वेळ घालवतात आणि जर ती तिथंच सुरक्षित नसतील, फिजिकल एज्युकेशन शिक्षण देणारा जर माणूस, नीच माणूस, नराधम जर त्यांच्याशी गैरव्यवहार करत असेल तर आम्ही कोणत्या सेफ्टीनं किंवा कोणत्या विश्वासानं मुलांना शाळेत पाठवायचं?